पंधराशे सोळाशे रुपये जायचा.
आणि आता हे भाव या या महिन्यामध्ये जुलै चालू झाला तसं रिवर्सच लागले.
मार्केट पडलं उलट, मागच्या महिन्यात चांगलं मार्केट होतं.
हा, मागच्या महिन्यात चांगलं मार्केट होतं. आणि खराब किती निघायला लागले आता या गाडी मागे?
खराब आता पहिले गाडी मागं दोन कॅरेट निघायचे, आज दहा कॅरेट निघेल गाडी मागे.
दहा कॅरेट आज गाडी मागे निघायला लागले मित्रांनो. परिस्थिती अशी, मागच्या महिन्यात माल चांगले असून सुद्धा मार्केट बरं होतं आणि माल खराब व्हायला लागले, तरी आता मार्केट कमी आहे. दोन हजारच्या आत आणि सरासरी तेरा चौदा पंधरा रुपये चालू आहे. बरोबर, ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले पावणे नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज शनिवार असून पण आवक कालच्यापेक्षा कमी, म्हणजे दोन शेड पॅक राहून फक्त आणि फक्त दोन ते अडीच लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती उर्वरित आवक मित्रांनो. म्हणजे आवक फक्त तीनशे ते साडेतीनशे चारशेमध्ये असेल असा एक अंदाज आहे. आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. ट्रॅक्टर आणि पिकअपची मधील काय सरासरी बाजारभाव चालतात ते आपल्या चॅनलला फार्मासेटला तुम्हाला बघायला मिळेल. आणि मित्रांनो, आपल्याकडे लाल कांद्याचं खात्रीशीर बियाणं आहे, म्हणजे लाल कांदा प्युअर डबल पत्तीमध्ये जे खात्रीशीर बियाणं आपल्याकडे विकायला मित्रांनो, कोणाला पाहिजे असल्यास मी कमेंट बॉक्समध्ये नंबर देतो, त्या नंबरवरती संपर्क साधा, पाहिजे असल्यास संपर्क साधा मित्रांनो. चला चा आज आपण बाजारभाव जाणून घेऊ आजचे. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ आजचे सरासरी पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघताय आणि नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, सरासरीचा एक अंदाज येऊन जाईल तुम्हाला आजच्या बाजारभावाचा. पहिला नग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला हो दादा? किती गेला? हा, बाराशे एक्कावन्न रुपये, साडेबाराशे रुपये झाला पहिलाच नग वडनेर. क्वालिटी सहाशे ऐंशी रुपये, सहाशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी साईज आहे सहाशे ऐंशी, सातशे वीस कमी. काय भाव गेला हो दादा क्वालिटा? नऊशे चौदा आहे का एक्कावन्न? चौदा, ठीक आहे, नऊशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नऊशे चौदा रुपये जायले, गोल्टा साईज आहे, नऊशे चौदा. पिंपळगाव बसवंत तेराशे नव्वद रुपये, एक हजार तीनशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, ॲव्हरेज कलर म्हणता येईल, लय डार्क पण नाही आणि कमी पण नाही कलर. काय बघायला काका?
पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा?
आहेरगाव.
आहेरगावचा कांदा आहे, ठीक आहे, पंधराशे पंचवीस रुपये आहेरगावचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे पंचवीस.
युट्यूबला आणा.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे. कुठला आहे आता कांदा? जळक्याचा कांदा आहे, चौदाशे एक रुपये गेला. चाळीमध्ये होता ना? कस काय निघू राहिले कांदे?
खराब होऊ राहिले. ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
परिस्थिती जास्त पण चांगली आहे, नसल्यापेक्षा बरी आहे.
नसल्यापेक्षा बरी, पण मागच्या आठवड्या मागच्या महिन्यापेक्षा आता
हा, दीड दोन दोन तीनशे रुपये मार्केट डाऊन
डाऊनच, बरोबर आहे. आणि कधी वाढेल का नाही मार्केट?
सांगता येत
काय वाटतं, शेतकऱ्यांनी कांदा विकायला पाहिजे का ठेवायला पाहिजे या परिस्थितीत?
काहीच सांगू शकत नाही, कधी पण मार्केट वाढू शकत.
ठीक आहे, चालेल चालेल. आप्पा नमस्कार. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी साईज बघू शकता, चाळीस पंचेचाळीस पासून तर पन्नास पंचावन्न पर्यंत आहे. काय बघेल दादा? सोळाशे. कुठला आहे कांदा? हा, आंतरवेलीचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे काकायचं? प्रशांत. ठीक. हा, आणि बेलाचं आहे. कसं काय निघू राहिले कांदे चाळीमधून? किती टक्के खराब व्हायला लागले तरी?
काही नाही, अर्धा एकान टक्का.
ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले दादा? सोळाशे. सोळाशे गेला का? कुठला आहे कांदा? कुठला आहे? आहेरगावचा कांदा आहे. सोळाशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? बेला. कुंभारीकर. काय भाव गेले आज? अकरा पंचवीस. ठीक आहे, सव्वा अकरा रुपये ॲव्हरेज माल आहे, थोडा रिजेक्शन मध्ये. आणि हे काय लावलं? पाचशे एक्कावन्न रुपये चोपडा. काय भाव गेले दादा? तेराशे एक का? ठीक आहे, तेराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे एक रुपये ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज. कुंभारी बारा नव्वद मीडियम साईज, गोल्टा मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बारा नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी. शिरसगाव. काय भाव गेले दादा? चौदा चाळीस. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, चौदाशे चाळीस रुपये. गाव बेड. चौदाशे रुपये हा गेला मित्रांनो, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये पण क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये चौदाशे रुपये. बहादुरीचा कांदा आहे. बहादुरीच ना दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा, पन्नास प्लस साईज आहे. काका किती झाले? सोळाशे रुपये झाला मित्रांनो. कुठला आहे आपला कांदा? पिंपळगाव इथलाच आहे का? ठीक आहे, पिंपळगावचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सोळाशे सोळा. भाऊ किती गेला रे? पंधरा सत्तर. पंधरा सत्तर हा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती, पंधरा सत्तर. कोकणगाव का?
तेरा साठ.
तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? माऊली चौदाशे दोन, वडाळी भुई. काय गेला माऊली? पंधराशे पंचावन्न रुपये झाला मित्रांनो. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती गुलाबी. कुठले काका? चिंचखेडचं. बियाणं कोणतं आहे सांगतील का? ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती आहे आजची मार्केट? काय वाटतं मार्केट एकंदरीत
आज बऱ्यापैकी चाळीस पन्नास रुपये मार्केट वाढलेलं आहे कालच्यापेक्षा आज वाढलंय.
कालच्या पेक्षा? ठीक आहे, आणि काय वाटतं इथून पुढं कसं राहील मार्केट?
पुढं अजून काहीच सांगता येत नाही, कारण की आज आता मार्केट वाढून दोन हजार पर्यंत मार्केट परत दिवस आलंय.
काय वगैरे हो दादा?
सोळाशे.
सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी कोकणी माल आहे. कुठला आहे दादा कांदा? ओके, चौदा चौदा सत्तर रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? तालुका कळवण. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती साईज बघू शकता कांद्याची, क्वालिटी जबरदस्त, एक्सपोर्टसाठी चालणारा कांदा आहे. कोकणी कांदा म्हणता येईल याला मित्रांनो. दोन हजार चार रुपये आतापर्यंत आहे, दोन हजार चार. दाखवा काका, दोन हजार चार रुपये आतापर्यंतचा आहे मित्रांनो, दोन हजार चार. सुळे बियाणं कोणतं आहे आता? हे बियाणं कोणतं आहे? हा, घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, ओके. काय गेला दादा? काय भाव गेला? अकराशे नव्वद, बाराशेला दहा कमी. कुठला आहे कांदा? करंजाळी. ठीक आहे, ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. हा पण ॲव्हरेजमध्ये मीडियम मिक्स याच्यामध्ये. काय भाव गेला दादा? चौदाशे. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा मित्रांनो, चौदाशे रुपये. ठीक. काय भाव गेले? सतराशे एकतीस रुपये. ठीक आहे, सतराशे एकतीस झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार सातशे एकतीस रुपये. करंजखेड किती गेला माऊली? सोळा छत्तीस. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे छत्तीस रुपये. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये पचकेश्वर. बियाणं कोणतं काका? घरगुती. मित्रांनो पिकअपचे कांदा लिलाव चालू आहे. आपण सविस्तर बाजारावर जाणून घेऊ आजचे काय क्वालिटीनुसार बाजारावर निघाले. काय हो गेला काका? पंधराशे बारा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे बारा रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले काका? सावर. क्वालिटी सातशे नव्वद, सातशे नव्वद रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईज गोल्टी. कुठले काका? मेंढी, सोंडी मेंढी. ठीक. दादा काय भाव गेले हो? बाराशे बेचाळीस रुपये. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला हो दादा?
चौदाशे पंचवीस.
चौदा पंचवीस. कुठला आहे कांदा?
तांदळवाडी.
तांदळवाडीचा कांदा आहे, चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये. बियाणं कोणते भाऊ हे?
गजानन.
कस काय निघू राहिले कांदे चाळीमधून आता?
चांगले निघून.
घरचेच कांदे आहे ना? काका काय भाव गेला हा?
चौदाशे नव्याण्णव.
चौदा नव्याण्णव म्हणजे पंधराशेच झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, रेड फोर. काय काय भाव गेला दादा? चौदा नव्याण्णव. कुठला आहे कांदा? आंतरवेली. माऊली किती गेला हा? हा तेराशे. आठशे तेवीस रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, आठशे तेवीस रुपये. कुठले दादा? वडाळी भुई. ही काय गेली? सातशे बावन्न रुपये, साडेसातशे गेली. गाव कोणता काका? देवळीवणी.
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठले आता कांदा?
उमराळे.
उमराळे. चाळीमध्ये होता का?
हो.
कस काय निघू राहिला?
खराब निघू राहिला कांदा.
किती टक्के खराब व्हायला लागला कांदा आता सध्या
ती गाडीमध्ये दहा वीस जाळ्या खराब निघू राहिल्या.
या गाडीमध्ये?
हो.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. माऊली किती गेलो?
चौदाशे पूर्ण का? चौदाशे रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. गाव कोणता दादा? ओके, धन्यवाद. काय भाव गेला दादा? बाबा किती गेला? काय भाव गेला? सोळाशे अकरा रुपये. मित्रांनो सोळाशे अकरा रुपये झाला कांदा. चाचडगावचा. बियाणं कोणतं दादा? पंचगंगाचं आहे. चाळीमध्ये होता ना? कस काय निघू राहिले माल? कस काय निघू राहिले? किती टक्के खराब निघायला लागले? चांगला माल. काय भाव गेला? ओ काका किती गेला?
हा, अरे चौदाशे तीस.
चौदाशे तीस रुपये. कुठला आहे कांदा?
हा, उमराळे बुद्रुक.
ओके, धन्यवाद.
व्हिडिओ पाठव काही सातशे पस्तीस.
किती गेला काका?
व्हिडिओ आला पाहिजे मी रोज व्हिडिओ पाहतो.
मग मग आज तुम्ही याल ना, तुम्ही सांगा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, रोज व्हिडिओ पाहतो. हा,
बोला ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे मी पाहतोय त्याच्यावर फेसबुकला पाहतो.
सांगा ना तुम्ही फेसबुकला.
सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस रुपये. कुठले काका?
नांदरपाडा.
ओके, काय भाव गेला सांगा? चौदाशे सव्वीस रुपये मित्रांनो, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. कुठला आहे आता कांदा? ओके, सातशे एक्कावन्न रुपये रिजेक्शन आहे. चोपडा. काय भाव गेले काका? चौदाशे नव्वद. कुठला आहे कांदा? वावीचा कांदा मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये, एक हजार चारशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी. बियाणं कोणतं काका? बेलाचं बियाणं. ठीक. काका किती गेला?
चौदा पस्तीस.
चौदाशे पस्तीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये डबल पत्ते, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? वीरगाव, तालुका सटाणा. किती गेला दादा?
अकराशे.
अकराशे पंचवीस रुपये, एक हजार एकशे पंचवीस, सव्वा अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये. गाव कोणता दादा? उर्दूळ. साडे चौदा रुपये. कुठला आहे काका कांदा?
माझी तुंगी दसवेला आहे.
दस वेलचा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये जम्बो.
सटाणा तालुका.
किती गेला हा? चौदा चौदा एकावन्न, साडे चौदाशे रुपये.
चौदाशे एकावन्न.
चाळीमध्ये कस काय निघू राहिले कांदे? चाळीमधून कस काय निघू राहिले?
थोडस खराब निघतंय.
किती टक्के खराब झाले?
हे आता जवळजवळ चार पाच चार
खराब सर सगळ्या.
हा सगळ्या चार म्हणजे वा हा
ठीक आहे. या गाडी मागं किती निघाले कॅरेट खराब?
जवळजवळ दहा बारा कॅरेट.
हा ना, ठीक. म्हणजे खराब व्हायला सुरुवात झाली पाच दहा टक्के.
हो.
ठीक.
तेराशे पाच.
तेराशे पाच रुपये. कुठला आहे कांदा?
कारसून.
कारसोळचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे पाच रुपये ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे. काय भाव गेला काका आज?
चौदाशे एकाहत्तर गेला.
चौदाशे एकाहत्तर रुपये गेला. याच्या आधी कांदा आणायचा काय भाव जायचा आपला कांदा?
पंधराशे साडे पंधराशे पर्यंत
जायला लागले होते. काय परिस्थिती वाटते एकंदरीत मार्केटच्या आज?
चांगली नाही आहे. वाढू राहिले आज, चांगलं गेलं कालच्या पेक्षा आज.
कालच्या पेक्षा थोडं बरं गेलं आज. पण मग या आता कांदे खराब किती टक्के निघत या गाडी माग?
अजून तर काही खराब नाही म्हणा, एवढा नाही खराब.
एवढे नाही खराब निघते. ठीक, चला. अमोल दादा किती गेला आज?
सत्तर रुपये.
तेराशे सत्तर रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार तीनशे सत्तर रुपये ॲव्हरेज मध्ये माल आहे. याच्या आधी काय भाव जायचं बाबा?
याच्या आधी पंधराशे सोळाशे रुपये जायचा.
आणि आता हे भाव या या महिन्यामध्ये जुलै चालू झाला तसं रिवर्सच लागले.
हो, मार्केट पडलं उलट, मागच्या महिन्यात चांगलं मार्केट होतं.
हा, मागच्या महिन्यात चांगलं मार्केट होतं आणि खराब किती निघायला लागले आता या गाडी मागे?
खराब आता पहिले गाडी मागं दोन कॅरेट निघायचे, आज दहा कॅरेट निघेल गाडी मागं.
दहा कॅरेट आज गाडी मागे निघायला लागले मित्रांनो. परिस्थिती अशी आहे. मागच्या महिन्यात माल चांगले असून सुद्धा मार्केट बरं होतं आणि माल खराब व्हायला लागले तरी आता मार्केट कमी आहे. दोन हजारच्या आत आणि सरासरी तेरा चौदा पंधरा रुपये चालू आहे. बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काका किती गेले आपले आज?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर रुपये हा कांदा राहिले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, हा पण तेराशे सत्तर मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज पिंपरीचा कांदा आहे. काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
परिस्थिती अवघड आहे.
इथून पुढे काय वाटतंय, मार्केट वाढेल का नाही आता मार्केट?
आता अभ्यास नाही हो राहिला का भाऊ वाढायला असं.
ये स्थिर नाही मार्केट भाव.
नाही नाही नाही. संतप्त झाला शेतकरी आज.
बरोबर आहे. काय वाटतं मग याच्यावरती कांदा ठेवायला पाहिजे का विकायला पाहिजे इथून पुढे?
विकायला पाहिजे आता.
थोडे थोडे का नाही विकत राहायला पाहिजे कांदा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला आपला?
चौदाशे किती सत्तर.
चौदाशे सत्तर रुपये. ठीक आहे, कुठला आपला कांदा?
दहा
ओके, धन्यवाद. माऊली किती गेला आपला? किती? पंधरा साठ, पंधराशे साठ रुपये हा गेला.